काँग्रेसमधे राहून अशोक चव्हाणांची चाकरी करू नका, ज्यांना जायचं आहे त्यांनी सरळ जावं, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, अशी तंबी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. नाना पटोले महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्या प्रचारार्थ 2 दिवसांपासून नांदेड येथे आहेत.
विशेष करून काँग्रेसमध्ये की इकडे राहून तिकडची चाकरी करायचं कोणी हिंमत करू नका. हे नाना पटोलेशी गाठ आहे, नाना पटोलेशी गाठ आहे. माझ्या एकदम नजरेत आलं की मग मी बरोबर इंतजाम त्याचा करतो. ना घर का ना घाट का अशी परिस्थिती कोणी येऊ देऊ नका. राहायचं तर प्रामाणिक राहा. जनता महाविकास आघाडीच्या सोबत आहे. तुमचं भविष्य बनवायचं असेल तर तुम्हाला इकडेच राहावं लागेल, पण तिकडची चाकरी करायची असेल, गुलामी करायची असेल, आपण पाहिलं असाल की मी आलेल्या प्रत्येक माणसाला सन्मानाने त्यांच्याशी तर तुम्ही बोलू शकत नव्हता हो. त्याचा तो टकलू माणूस असा टीका लावलेला, हा कोण काय मला कोणाचं नाही, पण मी तुम्हाला गळ्याला लावणार, प्रेमाने सगळ्या गोष्टी करणार, पण बेईमानाला माझ्याजवळ किंमत नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की ही धोकाधडी फक्त काँग्रेस पक्षासोबत नाही तर जनतेबरोबर झाली दिसेल तुम्हाला. आणि म्हणून अशाही कुठल्याही व्यक्तीने त्यांच्या चाकरीच्या माध्यमातून तिकडे राहायचं त्यांनी राहून जा. तिकडे जबरदस्ती त्या दस्त्या टाकल्यात. काही अनेक लोक परवा मी गेले 2 दिवसापासून इथं आहे, अनेक लोक पुन्हा वापस आले. तिकडली चाकरी आमच्या कामाची नाही, आमचं काँग्रेसच बरं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की हिमतीनं पुढे चला. उद्याचा काळ तुमचाच आहे, आमच्या लोकांच्या जनतेच्या भल्याचा आहे, शेतकऱ्यांच्या भल्याचा आहे, गरिबांच्या भल्याचा आहे, तरुणांच्या भल्याचा आहे, सगळ्या समाजाच्या भल्याचा आहे. आणि ही निवडणूक देशाची लोकशाही आणि देशाचं संविधान.